नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता मी सध्या मुंबईच्या आझाद मैदानाजवळील BMC रोडवर बसलो आहेत. आपल्यासोबत संपूर्ण हे मराठा बांधव आहेत. गेले दोन दिवस झालं हे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहेत. रस्त्यावरच जेवत आहेत, रस्त्यावरच आंघोळ करत आहेत, रस्त्यावरच झोपत आहेत. या मराठा आंदोलन हे दैनंदिन त्यांची एक हे झाले की इथंच आंघोळ करणे, इथंच झोपणे, इथंच राहणे. तर दिनक्रम राहिलाय, दैनंदिन दिनक्रम आहे यांचा. आणि आत्ताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष यांना आरक्षणावर पत्रकारांनी प्रश्न विचारला तर त्यांनी असं उत्तर दिलं की एकनाथ शिंदेंना विचारा. आता राज ठाकरे असं का बोलले? कारण तुम्हीच आठवा, काही दिवसापूर्वी शिवसेनेच्या एका मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे ज्यावेळेस त्यावेळेस मुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे यांनी भर सभेमध्ये स्टेजवरील असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची शपथ घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन असं आश्वासन दिलं होतं की मराठ्यांना आरक्षण देणार. शिवाजी महाराजांची पुतळ्याची शपथ घेतली म्हटल्यावर आज त्याच गोष्टीवर राज ठाकरे यांना प्रश्न केले असता त्यांनी एकनाथ शिंदे यांना विचारा असं उत्तर दिलं. तर यावर मराठ्यांना काय वाटतं हे आपण आज मराठ्यांकडूनच ऐकवा. काय म्हणता, एकनाथ शिंदेंनी काय फसवलं का?
फसवलं नाही तर काय केलं? कारण आता भर स्टेजवर महाराजांची शपथ घेतली आणि सांगितलं की आम्ही आरक्षण देणार आहे, ही माझी जबाबदारी आहे. आणि अधिसूचना दाखवली, अधिसूचनेवर हरकती घेतल्या, सगळं घेतलं आणि परत ते सगळं केराच्या टोपलीत टाकून नंतर दुसरंच काहीतरी बसकन वेगळंच SEBC आरक्षण दिलं. आता सध्या आम्ही ऍडमिशनचे प्रोसेस बघतोय, तर त्याच्यामध्ये जर 2 लाख फी असेल एखाद्या सेमिस्टरला तर SEBC ला 1.25 लाख ते 1.5 लाख आहे, म्हणजे फक्त फार फार तर 1 लाखापर्यंत फी आहे. आणि तीच फी OBC साठी 17-18 हजार आहे. म्हणजे तुम्ही 10% जे ऍडमिशन मिळणार होतं ते तर फक्त तुम्ही आम्हाला 10-15% कमी केले, म्हणजे 80% तुम्ही आम्हाला आरक्षण भागवलं, म्हणजे ही बोळवणी केली असंच म्हणता येईल. आणि सर्वांचं, सत्ताधाऱ्यांचं असो किंवा विरोधी पक्षांचा असो, आता राज ठाकरे असो किंवा कोणीही असो, सगळ्यांचं एकमेकावर टोलवा टोलवी चालू आहे की प्रत्येकाचं हे म्हणणं आहे की हे विरोधक म्हणतायत की सत्ताधाऱ्यांना त्यांना पब्लिसिटी पाहिजे म्हणून त्यांनीच हे आंदोलन प्रमोट करतायत आणि सत्ताधारी म्हणतायत विरोधकांचं प्रमोशन आहे. अरे पण याला मराठा समाजाला रसद पोचवायची कुणाची सुद्धा टाप नाहीये अजून. हे सगळे बांधव आपले घरचं खाऊन, घरची चटणी भाकरी घेऊन स्वतःच्या खर्चाने गावातनं लोकवर्गणी जमा करून इथं आलेले आहेत आणि त्यांच्यावर तुम्ही असे आरोप करताय की यांना कोणीतरी रसद पोचवतोय. अरे एक मराठ्यांचा इतिहास चाळून बघा, ज्यावेळेस औरंगजेब आपल्या संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक नंतर महाराष्ट्रावर चालून आला होता. त्यावेळेस त्याला पहिला किल्ला लागला तो रामशेज. रामशेज किल्ला त्यांनी पूर्ण घेरला आणि त्या किल्ल्याला त्यांना ताब्यात घ्यायला 6.5 वर्ष झगडले तरी काय तो किल्ला ताब्यात आला नाही. तिथं रसद कशी पोचत होती, काय पोचत होती, त्याचं कुणाला काही मेळ नाही. आणि हा मराठ्यांचा इतिहास असताना इथं हे शाने आमचे इथं दुकानं बंद कर, यायचं पाणी बंद कर, लाईट बंद कर.
त्याचं आपण बोललोच, आपण बोलणं झालं, पण एकनाथ शिंदेबद्दल आपण बोलतोय. एकनाथ शिंदे आता फारसे काही बोलत नाही आहेत आणि कालच त्यांनी असं वक्तव्य केले की एकाचं काढून एकाला देता येणार नाही.
आता
एक वेळ शपथ घेतली होती शिवाजी महाराजांचे आरक्षण देतो म्हणून, पण आता आज जास्त फारसं काही बोलत नाही आहेत ते, किंवा आपल्या मंत्री, त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री पण फारसं काही या मराठा आरक्षणावर कोणी बोलत नाही.
अहो, हे सरकारच जे आहे ना, हे पूर्ण ब्लॅकमेलिंग वर तयार झालेलं सरकार आहे. कारण यांचं कटपुतले आहेत हे फक्त जमा केलेले लोक. यांना फक्त काहीतरी ब्लॅकमेल करून यांच्या काहीतरी नाड्या पुंग्या तैट करून फसवणीसने यांना कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त यांना तेवढंच दिसतंय की स्वतः काही निर्णय घेऊ शकत नाही आणि फडणवीस स्वतः काही बोलत नाहीत, बाकीचं यांना विचारा त्यांना विचारा, हे अशी टोलवाटोलवी चालू आहे. मग ही शपथ कशाला घ्यायची होती? मग त्यावेळेस वाशीवरनं रिटर्न गेलोच नसतो ना आम्ही.
आपल्यासोबत एक वकील साहेब पण आहेत. वकील साहेब, काय वाटतं?
याचं काढून त्याला द्यायचं, त्याचं काढून याला द्यायचं, म्हणजे काय आम्ही काय भीक मागणं झालं? आमच्या हक्काचं का मागतोय? आणि
पण एकनाथ शिंदेंनी फसवलं का मराठा समाजाला?
निश्चित फसवलं, पण फसवलं याचा अर्थ असा नाही की त्यांनी आपलं काम चालू ठेवलं. काम चालू ठेवलं. आमच्या ज्या नोंदी सापडायच्या त्या नोंदी सापडत गेल्या. 58 लाख नोंदी सापडल्या, त्यांच्या योगदानामुळे सापडल्या.
पण ती व्हॅलिडिटी मिळते का त्या प्रमाणपत्रावर?
आता ते त्यांचं काम आहे, पुढची प्रोसेस त्यांनी कोर्टा आधारे किंवा त्याच्या व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी तर एवढा संघर्ष चालू आहे ना आमचा.
व्हॅलिडिटी मिळत नाही ना. तुमच्या गावात किती सापडले?
आमच्या गावात एक बी नाही सापडलं, त्याच्यामुळेच आमचा एवढा संघर्ष चालू आहे ना.
चला मामा, काय म्हणता, कसं आहे? एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली होती शिवाजी महाराज, एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली होती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची.
घेतली होती ना, आम्ही होतो ना तेव्हा बी, आता बी आलो आम्ही.
म्हणजे शिवसैनिक हो का?
हा.
शिवसैनिक हो का?
हा, शिवसैनिकच आहो आम्ही.
मग आता काय, एकनाथ शिंदेंनी एवढी शपथ घेतली होती, पण आता फारसं काय बोलत नाही आहेत, काय नाही?
नाही हो, फडणवीस साहेबाचा दबाव आहे त्याच्यावर. हा, त्याच्यामुळे यायला बोला येत नाही. यायला
राज ठाकरेंना विचारले पत्रकारांनी, राज ठाकरेंना विचारले तर एकनाथ शिंदेंना आरक्षणाबद्दल विचारा म्हणतात.
नाही, ते असं आहे, त्याच्यावर दोघावर, अजितदादावर बी याच्यावर दोघावर दबाव आहे. त्याच्यामुळे हे काय बोलवणार मग आता यायला कळायला पाहिजे मराठा हे खरं आहे की नाही ते.
कोण कोण देत नाही आरक्षण मराठ्यांना?
अहो, या दोघांनी जर म्हणलं तर फडणवीस साहेब आजही आरक्षण देऊ शकतात. अजितदादांना आणि याने म्हणाय पाहिजे. यानं जर म्हणलं तर आज सुद्धा आरक्षण देतात. यानं म्हणाय पाहिजे, चला साहेब आपण हे तोडगा काढून फटकर हे करू. अहो, आमचं 16% पहिलंच आहे ना, पहिलं आरक्षण आहे ना आमचं. हे शरद पवारानं त्याला दिलं, शरद पवार मेन गुन्हेगार शरद पवार आहेत.
आणि आज शरद पवारांना बद्दल सुद्धा ओबीसीचे नेते व्यवस्थित बोलत नाहीत.
नाही, हे कसं म्हणतात, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवायचे. हे दुसऱ्याच्या नाही, स्वतः आमचा योद्धा तयार झाला म्हणून आम्हाला हे काहीतरी आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे आमचा योद्धा तयार झाला, शिवाजी महाराजाच्या माग हे योद्धा तयार झाला म्हणून आम्ही हाव. नाही तर हे जसं इंग्रजांना केलं तसंच हे करायच्या मागं होते.
या मामा इकडे या.
बोला.
बोला, काय म्हणता? एकनाथ शिंदेंनी आरक्षण शपथ घेतली होती शिवाजी महाराजांची आणि आज राज ठाकरेंनी पण म्हणलं की आरक्षणाबद्दल एकनाथ शिंदेंना विचारा.
एकनाथ शिंदे साहेबांनी <clears throat> ओबीसीतून जे सगळे सोयरेचा GR दिला होता, तो GR देऊन सगळ्या मराठा समाजाच्या हातावर तुरी दिलेल्या होत्या. पण पुन्हा एकदा मराठा समाज एकीने पुन्हा मुंबईत आलेला आहे आणि मुंबई सगळी जाम करून टाकलेली आहे.
काय म्हणाल?
ती एकनाथ शिंदेने आम्हाला शिवाजी महाराज शपथ घेतली ती खरं आहे, पण एकनाथ शिंदे दबावाखाली आहे. ते फडणवीस साहेब त्यांना मागाच एक बाईट आलती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने अजित देवेंद्र पंतप्रधानांना हे केलं की मला मुख्यमंत्री पाहिजे. त्याची मागच एक न्यूज लागली होती. त्याचा संघर्ष चालू आहे, त्याच्या युतीमध्येच महायुतीमध्ये संघर्ष चालू आहे. मला मुख्यमंत्री मध्ये मला मुख्यमंत्री मध्ये मला मुख्यमंत्री, त्यासाठी संघर्ष चालू आहे. आमचा प्रश्न बाजूला ठेवलाय त्यांनी. त्याला म्हणणं आहे एसईबीसी नावाचा आम्हाला गांजर दिलेला आहे त्यांनी.
एसईबीसी नावाचा गाजर दिलेला आहे.
एसईबीसी हा काहीच नाही, 10% आरक्षण म्हणजे 50% वरच दिलेलं आहे. गांजर आहे गांजर.
काय सांगाल मामा? राज ठाकरेंनी आज म्हणलं एकनाथ शिंदेना विचारा आरक्षणाबद्दल, बरोबर बोललं का चुकीचं?
राष्ट्र नाही नाही, चुकीचं आहे.
राज ठाकरे साहेबांना मला एक सांगायचंय की सध्या मुख्यमंत्री पदावर फडणवीस असताना एकनाथ शिंदे साहेबांना काय विचारायचं, हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे.
आणि एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली होती ना महाराजांची फोटोची की मी आरक्षण देईन.
मी आधीच सांगितलं ना सर की एकनाथ शिंदेनी शपथ घेतली पण ते त्या शपथेला जागले नाहीत आणि एसईबीसी नावाचं 10% गाजर आमच्या मराठ्यांना दिलं, जे की घटना बाह्य आहे, कधीच टिकू शकत नाही, सर्वांना माहिती आहे.
एकनाथ शिंदेने ही शपथ घेतली होती, दुसऱ्याच्या सांगण्याहून घेतलेली शपथ होती. ही शपथ म्हणजे त्याच्या स्वार्थापोटी घेतलेली शपथ होती. त्याला मराठ्याचं काही घेणं देणं नव्हतं.
पण यावेळेस मराठे फसणार नाहीत, खोट्या प्रलोभनांना बळी पडणार नाहीत. इथून जाणार तर आरक्षण घेऊनच जाणार, ते पण ओबीसीतूनच. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
शिवाजी महाराज की
एकनाथ शिंदे.
लढेंगे जीतेंगे,
छत्रपती शिवाजी.
सध्या मुख्यमंत्री पदावर हे देवेंद्र फडणवीस आहे, मग एकनाथ शिंदे यांना आरक्षणाबद्दल काय विचारायचं असं या इथल्या नागरिकांना राज ठाकरेंना विचारायचं आहे. राज ठाकरेंनी केलेलं वक्तव्य की एकनाथ शिंदेना विचारा, तर यांचं उत्तर लोकांचं असं आहे की जर मुख्यमंत्री जर देवेंद्र फडणवीस असेल तर देवेंद्र फडणवीस असतील तर राज ठाकरेंनी तर एकनाथ शिंदेना काय विचारायचं आरक्षणाबद्दल, असा प्रतिप्रश्न इथल्या मराठा समाज बांधवांनी केला आहे. कॅमेरामॅन योगेश शिंदेसह मी प्रकाश पाटील, story.com, Mumbai.
एक मराठा लाख मराठा.